santosh deshmukh hatyakand एक, एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. काही गोपनीय साक्षीदारांनी साक्ष दिली आहे व ती बातमी आता प्रसार माध्यमातून प्रसिद्ध झाली आहे आणि हीच साक्ष आता या गुन्ह्यामध्ये महत्त्वाची ठरणार आहे. याबद्दलच आणि त्यांनी काय साक्ष दिली याबद्दलच महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनेलला अगोदर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. या साक्षीमध्ये काय म्हटलं आहे, मी संतोष देशमुखांना सावध राहण्याचा सल्ला दिला होता. गोपनीय साक्षीदारांनी या जबाबात सगळंच सांगितलं आहे. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात याच गोपनीय साक्षीदारांचे जबाब अत्यंत महत्त्वाचे ठरत आहेत. या जबाबामधून कराड, चाटे आणि घुले या टोळीच्या दहशतीचा विस्तृत खुलासा झाला आहे. तसेच हत्येच्या कटासंबंधीची सखोल माहिती मिळाली असून तपासासाठी ही बाब निर्णायक ठरणार आहे. देशमुख यांच्या हत्येचा कट नेमका कसा होता, कुठे आणि कधी रचला गेला या संदर्भात या जबाबातून महत्त्वाची माहिती समोर आली आहे. याशिवाय walmik karad, vishnu chate आणि सुदर्शन घुले या टोळीची दहशत कशा प्रकारे पसरली आहे हेही यातून स्पष्ट झाले आहे. तसेच पाच गोपनीय साक्षीदारांनी आपल्या जबाबामध्ये सुदर्शन घुले, vishnu chate आणि त्यांच्या टोळीच्या गुन्हेगाराच्या कारवायांबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. तिरंगा हॉटेलमध्ये जेवण करत असताना गोपनीय साक्षीदार उपस्थित होता. त्यावेळी vishnu chate, सुदर्शन घुले यांच्यात झालेला संवाद अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. vishnu chate काय म्हणतो ते पहा. आम्ही पैसे कमावतो आणि तुम्ही मात्र सर्व नासवता. ना स्वतःची प्रतिष्ठा राखली ना आमची. तुला प्लांट बंद करायला सांगितले होते पण तू काही करू शकला नाहीत, उलट रिकाम्या हाताने परत आलास. त्यानंतर सुदर्शन घुले, आम्ही कंपनी बंद करण्यासाठी गेलो होतो पण santosh deshmukh आडवा आला, त्यांनी आम्हाला थांबवले आणि मस्साजोग गावातील लोकांनीही आम्हाला हाकलून दिले. त्यानंतर vishnu chate काय म्हणतोय, वाल्मिक अण्णांचा स्पष्ट आदेश आहे, काम थांबले नाही, खंड मिळाले नाही आणि जर santosh deshmukh आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, बाकीच्यांना समजेल की आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर काय परिणाम होतो. त्यानंतर सुदर्शन घुले काय म्हणतो, यावेळी यावेळी ही कंपनी बंद करण्यासाठी आम्ही पक्की व्यवस्था करतो, कोणी आडवा येणार नाही. हा जबाब गोपनीय गोपनीय साक्षीदारांनी तपास अधिकाऱ्यांना दिला आहे. सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आवादा कंपनीत झालेल्या मारहाणीच्या घटनेनंतर मी santosh deshmukh यांना फोन करून सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला होता. मी त्यांना स्पष्ट सांगितले होते की सुदर्शन घुले आणि त्यांच्या विरुद्ध साथीदारांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करा, नाहीतर ते तुम्हाला सोडणार नाहीत. त्याचवेळी लक्ष walmik karad आणि त्यांच्या साथीदारांकडून वारंवार खंडणी मागितलं मागितली जात असल्याचे मी निदर्शनास आणले होते. यापूर्वीही मलाही walmik karad यांनी धमकी दिली होती आणि खोट्या गुन्ह्यात अडकवले होते.
walmik karad जिल्ह्यात वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी वेगवेगळ्या गुन्हेगारी टोळ्या तयार केल्या आहेत. या टोळ्यांच्या मदत मदतीनेच ते विविध कंपन्यांकडून खंडणी वसूल करतो. walmik karad ला अटक करण्यात आल्यानंतर ठिकठिकाणी झालेली आंदोलने त्यांच्या टोळीतील गुंडांनीच आयोजित केली होती. या साक्षीदारांनी सांगितले की बापू आंधळे हत्या प्रकरणात walmik karad च्या सांगण्यावरून त्याला विनाकारण अडकवण्यात आले होते. परिणामी त्याला नव्वद दिवस बीड जिल्हा कारागृहात राहावे लागले. प्रतीक घुले आणि सुदर्शन सांगले हे दोघेही सुदर्शन घुलेला भाऊ म्हणायचे आणि त्याला भाऊ म्हणूनच हाक मारायचे. आमचा हा व्हिडिओ आपणास आवडल्यास संवाद महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.